नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विद्या प्रबोधिनीमध्ये. आज combine ची पूर्वपरीक्षा पार पडली. या पूर्वपरीक्षेचा जो पेपर होता त्या पेपरचे आपण अंदाजित आन्सर की जी आहे ती डिस्कस करतोय. जर फक्त मॅथ्स आणि रिझनिंगचे क्वेश्चन सोडले तर बाकी जीएसच्या सर्व क्वेश्चनचे आपण आन्सर डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, अगदी अचूक आन्सर तुमच्यापर्यंत आणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. पेपरची डिफिकल्टी लेवल कशी होती अगदी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की पेपर तुम्हाला इझी गेला, थोडासा मीडियम होता, थोडासा मॉडरेट किंवा हार्ड होता. त्यातून अजून थोड्या गोष्टी क्लिअर होतील, त्यामुळं जरूर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करा की तुम्हाला पेपर गेलाय कसा. आता हा जो आपण बघणार आहे तो सेट क्रमांक किंवा सेट नंबर जो आहे तो बी सेट आहे. ठीक आहे, सो आपण इथं क्वेश्चन नंबर न बघता आपण डिरेक्टली क्वेश्चन बघू, त्यामुळे तुमचं कन्फ्युजन होणार नाहीये. तुमचा जो कोणता सेट असेल त्याच्याशी काय की तुम्ही क्वेश्चन जे आहे ते मॅच करून बघू शकताय. सो हा जो क्वेश्चन सेट आहे बी, या क्वेश्चन सेटची सुरुवात हिस्ट्रीपासून होते. सो पहिला जो क्वेश्चन आहे की 26 जुलै 1876 रोजी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन केलेल्या इंडियन असोसिएशनचे पहिले सचिव कोण होते, असा त्याचा काही की पहिला प्रश्न आहे. आणि याचं करेक्ट आन्सर आहे, एकच मिनिट, याचं करेक्ट आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर 3, लक्षात ठेवा, आनंद मोहन बोस याचं काही की करेक्ट आन्सर आहे. 2 नंबरचा क्वेश्चन आहे बघा, खालीलपैकी नागपूरच्या कोणत्या राजाने आपल्या मृत्यूनंतरच्या वारसाची काहीच व्यवस्था न केल्याने कंपनी सरकारने त्याचे राज्य खालसा केले होते? आणि याचं जे अचूक उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2, राजा रघुजी तिसरा, लक्षात ठेवा. हे 1 आणि 2चं उत्तर असेल. नेक्स्ट 3 नंबरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी योग्य विधानाच्या पर्यायाची निवड करा. 3 विधान आहेत, आता मी विधान वाचत बसत नाही, आपण बघताय की मी आन्सर सांगतो. आणि 3 नंबरच्या क्वेश्चनचं अचूक उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 4, ए, बी आणि सी, लक्षात ठेवा. सो हे तर तुमचं काय की आन्सर असेल क्वेश्चन नंबर 3चं. 4 नंबरचा क्वेश्चन बघा, kolhapur येथील 27व्या पलटणीतील हिंदी शिपायांनी खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली 31 जुलै 1857चे बंड केले होते? खाली आपल्याला जवळपास 1 2 3 4 5 नावं दिले तुम्हाला आणि त्यापैकी तुम्हाला एक अचूक पर्याय शोधत होता. याचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 4, फक्त अ, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नेक्स्ट 5 नंबरचा क्वेश्चन बघा, झाशीची राणी म्हणजे सर्व बंडखोरांमधील एकमेव पुरुष होती, हे विधान खालीलपैकी कोणी कोणी केले? आणि 5 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3, ह्यू रोज असं त्या काय की इंग्रज अधिकाऱ्याचं नाव होतं. नेक्स्ट 6 नंबरचा क्वेश्चन बघा, 27 जुलै 1889 रोजी लंडन येथे राष्ट्रीय काँग्रेसच्या ब्रिटिश इंडिया कमिटीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या, असा तो क्वेश्चन आहे. आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4, ब, क आणि ड. बघा, ब कोण आहे? सर ॲलन ह्यूम डिग्बी. त्यानंतर क मध्ये बघतोय की दादाभाई नौरोजी, व्योमेशचंद्र बॅनर्जी आणि ड मध्ये बघतो आपण की वेडनबर्न आणि WSK, इथे काही की व्यक्तींची नाव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नेक्स्ट 7 नंबर क्वेश्चन बघतो आपण हिस्ट्रीचाच.
क्वेश्चन असा आहे, 1909 मध्ये कामगार हितवर्धक सभा या संघटनेची स्थापना करून कामगारांना शिक्षण, कायदेशीर सल्ला देण्याचे काम खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केले होते? याचं करेक्ट आन्सर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 3, अ, ब आणि ड. अ मध्ये बघतो आपण की भिवाजी नरे, ब मध्ये बघतो आपण की सीताराम बोले आणि ड मध्ये बघतो आपण की डॉक्टर हरिश्चंद्र तालचेरकर. लक्षात ठेवा, हे पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक 3 लक्षात ठेवा. नेक्स्ट 8 नंबरचा क्वेश्चन बघा, होम रूल म्हणजे काय असं डायरेक्ट क्वेश्चन विचारलाय आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते बघा, इथं तुम्हाला इथं अ, ब, क, ड पण दिलं आणि खाली पण तुम्हाला चूज करायचं होतं. याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 याचं करेक्ट आन्सर आहे, म्हणजे स्वराज्य प्राप्त करून घेणे असं काही की त्याचा अर्थ होतो. ठीक आहे ना. नेक्स्ट पुढे बघतोय आपण 9 नंबरचा क्वेश्चन बघा, सती प्रथेबद्दल शास्त्राच्या संमतीने केलेला खून असे खालीलपैकी कोणी म्हटले होते? आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते राजा राममोहन रॉय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सती प्रथेच्या विरुद्ध सगळ्यात मोठं काम जे आहे ते राजा राममोहन यांनी केलं होतं, त्यामुळे त्यांचं ते ऑप्शन काही बरोबर लागते. नेक्स्ट जोडा लावाचा क्वेश्चन आहे, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, सार्वजनिक सभा आणि आर्य समाज यांची काही की त्यांच्या सालानुसार जोडी लावायची होती आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 म्हणजेच प्रार्थना समाज याची स्थापना जी आहे ती 1867चे, सत्यशोधक समाज याची स्थापना जी आहे ती 1873चे, सार्वजनिक सभा याची स्थापना जी आहे ती 1870चे आणि आर्य समाज स्थापना बघतो आपण की 1875चे. लक्षात ठेवा. सो पर्याय क्रमांक 3 काय की करेक्ट आन्सर असेल. नेक्स्ट आता इथून बघतो आपण की जॉग्राफीचे क्वेश्चन सुरू होते, 10 क्वेश्चन आपले हिस्ट्रीचे संपलेले आहेत. पहिला क्वेश्चन आहे, कोणत्या दोन नद्या दरम्यानच्या प्रदेशाला पंजाब हिमालय म्हणतात असा तो क्वेश्चन आहे आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 सिंधू सतलज यांच्या दरम्यानच्या काय की पर्वताला आपण काय म्हणतो की पंजाब हिमालय म्हणतो. लक्षात ठेवा. ठीक, 12 नंबरचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन असा आहे, पश्चिम आणि वायव्य भारतामध्ये अतिउष्ण कोरडे आणि धुळीचे वेगाने जे वारे वाहतात त्यांना डॉट डॉट असं म्हणतात. याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 लक्षात ठेवा, लू वारे असे म्हणतात. हा क्वेश्चन जो आहे तो रिपीट झाला आहे, तुम्हाला माहिती असेल की मागच्या 1-2 वर्षापूर्वी देखील हा क्वेश्चन काय की पडला होता. नेक्स्ट जोडा लावाचा क्वेश्चन आहे, ज्यामध्ये बघतो आपण की घाट आणि ते कोणत्या रस्त्यावरती आपल्याला शोधायचं होतं. याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 म्हणजेच फोंडा घाट जो आहे तो तुम्हाला दिसेल की kolhapur पणजी यांच्या दरम्यान लागतो. माळशेज घाट जो आहे तो आपल्याला ठाणे नगर यांच्या दरम्यान लागतो. हनुमंते घाट जो आहे तो आपल्याला kolhapur कुडाळ यांच्या दरम्यान लागतो. आणि थळ घाट जो आहे तो आपल्याला काय की मुंबई नाशिक. जर तुम्हाला थळ घाट व्यवस्थित माहिती असेल तर याचं आन्सर जे आहे ते तुम्ही काय की 1 आणि 4 मध्ये शोधू शकताय, त्यामुळे ते जरा सोपं होतं. 14 नंबर क्वेश्चन बघा, शंभू महादेवाचे डोंगर रांग डॉट डॉट नद्यांच्या दरम्यान. आता जी स्पर्धा परीक्षा तयारी करतायत त्यांना हा क्वेश्चन काय फारसा नवीन नसावा. याचं करेक्ट उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 भीमा आणि कृष्णा या दोन नद्यांच्या दरम्यान काय की शंभू महादेव डोंगर बघायला मिळतं आपल्याला. ठीक आहे ना. नेक्स्ट 15 नंबरचा क्वेश्चन बघा, स्वामीनाथन हा 1970चा आयोग होता. व्याख्येनुसार भारतातील कोरडवाहू शेती म्हणजे ज्या ठिकाणी सरासरी वार्षिक पर्जन्य हे किती असते आपल्याला सांगायचं होतं. आणि याचं करेक्ट उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 4. एक मिनिट, हा पर्याय क्रमांक 4 म्हणजेच काय की जिथं 100 सेंटीमीटर पेक्षा कमी पण 40 सेंटीमीटर पेक्षा काय की जास्त पाऊस पडतो त्याला काय म्हणतो आपण की तर कोरडवाहू शेती म्हणतो, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नेक्स्ट पुढचं बघतोय आपण, भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती वस्ती नागरी वस्ती म्हणून ओळखली जाते? खाली आपल्याला काय की अ ब ग असे 4 ऑप्शन्स आहेत, आपल्याला करेक्ट आन्सर चूज करायचं आहे. याचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 2 म्हणजे ब क ड, लक्षात ठेवा. म्हणजे 5000 पेक्षा जास्त लोकसंख्या आहे. नंतर 50% बघतो आपण की लोक बिगर शेती व्यवसाय करतायत आणि ड बघतो आपण की लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटर तुमच्या काय की तर 400 पेक्षा काय की जास्त असं लक्षात ठेवा. ह्याला काय म्हणतो आपण की नागरी वस्ती म्हणून ओळखतो, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक 2 काय की करेक्ट आन्सर आहे. पुढं 17 नंबरचा क्वेश्चन बघा, महाराष्ट्रातील 1960 आणि 2020 मधील एकूण प्रशासकीय विभाग अनुक्रमे डॉट डॉट व डॉट, म्हणजे 1960 ला किती होते आणि 2020 मध्ये किती येते, ठीक आहे ना. याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 म्हणजे 1960 ला 4 प्रशासकीय विभाग होते, आता किती आहेत की आता ते टोटल 6 आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन 18 नंबरचा, इथं पण जोडा लावायचा क्वेश्चन आहे, ज्यामध्ये आपल्याला कापसाची काळी मृदा, जांभी मृदा, तांबडी मृदा आणि भरड उथळ मृदा यांच्या काही जोडा लावायचे. त्यांचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 18चं पर्याय क्रमांक 2 याचं करेक्ट आन्सर. एक मिनिट, हा 2 म्हणजेच काय, कापसाची काळी मृदा ही महाराष्ट्राच्या पठार प्रदेशात सापडते. नंतर जांभी मृदा जी आहे ते आपल्याला कोकणात सापडते. त्यानंतर तांबडी मृदा जी आहे ते आपल्याला पूर्व विदर्भामध्ये सापडते आणि भरड उथळ मृदा जी आहे ते बघतो की सह्याद्रीच्या पूर्व भागात सापडते. सो 18 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर काय की पर्याय क्रमांक 2, लक्षात ठेवा. नेक्स्ट 19 नंबरचा क्वेश्चन बघा, खालील विधानांचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे अ आणि ब बरोबर आहे, यातलं क काय की चुकले, लक्षात ठेवा. म्हणजे अग्निजन्य खडकामध्ये लोह तांबे आढळतं आणि दुसरं स्तरित खडकात चून खडक आणि जिप्सम यासारखे खनिजे आढळतात. हे दोन तुमचे विधान काय की बरोबर, लक्षात ठेवा. 20 नंबरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं विचारलं. याचं देखील उत्तर बघतो आपण की पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे म्हणजे फक्त ब, म्हणजे पैनगंगा नदी अजिंठा रांगेत उगम होते, हेच फक्त याच्यामध्ये बरोबर आहे, बाकी सगळं याच्यामध्ये चुकीचं आहे, लक्षात ठेवा. सो जॉग्राफीचे देखील आपण 10 क्वेश्चन जे आहेत ते आपले बघून झालेले आहेत. आता नेक्स्ट बघतो आपण की जे क्वेश्चन्स आहेत ते इकॉनॉमिक्सचे क्वेश्चन्स आहेत. इकॉनॉमिक्सचे वेटेज पण जास्त आहे, 15 क्वेश्चन टोटल असतील, सो नीट बघायचे, ठीक आहे ना. पहिला क्वेश्चन बघा, भारतीय रहिवाशांसाठी खालीलपैकी कोणते परवानगी असलेले विदेशी चलन व्यवहार इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पार पाडण्याचे अधिकृत व्यासपीठ नाही असे विचारलं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. सो नाही बघायचं आहे. पहिलं एक मान्यता प्राप्त स्टॉक एक्सचेंज, अगदी बरोबर आहे. भारतीय रिझर्व्ह बँक द्वारे अधिकृत व्यासपीठ, अगदी बरोबर आहे. फॉरेक्स ट्रेडिंग सेवा देणारे कोणतेही ऑनलाईन व्यासपीठ अजिबात नाही, लक्षात ठेवा, कारण का भारतामध्ये बघतो आपण की फॉरेक्स ट्रेडिंग बॅन आहे, त्यामुळे अशा प्रकारची सेवा देणारे कोणते ऑनलाईन व्यासपीठ असेल त्याला परवानगी देणार नाही. आणि परकीय चलन आता झालं आपलं उत्तर सापडले. सो याचा अर्थ काय की 21 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 असेल, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नेक्स्ट 22 नंबरचा क्वेश्चन आहे, भारतीय कृषी सहकारी विपणन संस्थेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे तुमचं? तर ही नाफेड नावाची संस्था आहे, National Agriculture Cooperative Marketing Federation. ठीक आहे, 22 नंबरचा क्वेश्चन आहे आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3, फक्त क, म्हणजे कृषी मालाचे सहकारी तत्वावरती विपणन करण्यास काय की प्रोत्साहन देणं, याचं मेन ऑब्जेक्टिव्ह खरं तर हेच आहे आणि खरं तर पर्याय हाच बरोबर यायला पाहिजे, पर्याय क्रमांक 3 लक्षात ठेवा. नेक्स्ट 23वा क्वेश्चन आहे बघा, भारतीय अर्थसंकल्पासंदर्भात खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? आणि 4 स्टेटमेंट आहेत बजेट संदर्भातली आणि विचारलं आपल्याला की बरोबर कोणतं आहे ते. सो याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 असेल, कारण बजेटमध्ये बघतो आपण की तुम्हाला एकूण जमा एकूण खर्च, राजकोषीय तूट, प्राथमिक तूट आणि परिणामी महसूल तूट असे सगळ्याच गोष्टी काही की बघायला मिळतात, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 याचं काही की करेक्ट आन्सर असेल. नेक्स्ट 24 नंबरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते विधान औद्योगिक कामगारांसाठीच्या ग्राहक किंमत निर्देशकाबद्दल काही की खरं आहे? म्हणजे CPI consumer price index for industrial worker बाबतीत कोणतं विधान खरं आहे असं आपल्याला विचार आहे तुमचं. आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे 24 नंबरच्या क्वेश्चनचं ते पर्याय क्रमांक 2 लक्षात ठेवा किंवा पर्याय क्रमांक 3. आता हे तुम्ही असं कसं म्हणू शकताय, कारण खरं तर म्हणजे आता आयोग उत्तर कोणतं देण्याची शक्यता फार जास्त आहे, तर ड हे जे आहे ते देण्याची शक्यता फार जास्त आहे, पण क देखील एक प्रकारे बरोबर असू शकते, त्यामुळे क आणि ड मध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, पण मेजॉरिटी टाइम बघतो आपण की ड च उत्तर बरोबर देतील असं वाटतंय, त्यामुळे 24 नंबरचा आन्सर आहे की ड म्हणजे फक्त ड म्हणजे काय की पर्याय क्रमांक 3 येऊ शकते, पण क देखील खरं तर बरोबर यायला पाहिजे होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नेक्स्ट 25 नंबरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते मध्यवर्ती बँकेचे गुणात्मक पत नियंत्रणाचे साधन नाही असं विचारले. ठीक आहे ना. सो याचं बघतो आपण की गुणात्मक विचारले आणि गुणात्मक नाही म्हणजे काय की संख्यात्मक आहे. उपभोग कर्जाचे नियंत्रण हे बघतो गुणात्मक आहे, कर्जदारांच्या सीमांचे नियमन गुणात्मक आहे, आदेशामार्फत नियंत्रण गुणात्मक आहे, खुल्या बाजारातील व्यवहार म्हणजेच ओपन मार्केट ऑपरेशन हे मात्र कसं आहे की संख्यात्मक साधन आहे. सो 25 नंबर क्वेश्चनचा करेक्ट आन्सर आहे की पर्याय क्रमांक 4. 26 नंबरचा क्वेश्चन बघा, खालील विधानापैकी कोणतं बरोबर आहे असं विचारले. पहिलं विधान त्यामध्ये भारतीय हस्तोद्योग विकास महामंडळाची स्थापना 1958 साली झाली. आता हे फक्त साल चेक करायचं आणि हे साल काय की अगदी बरोबर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. बी क्वेश्चन आहे, PM Vishwakarma कौशल सन्मान योजना ही केंद्र शासन पुरस्कृत योजना. ऑब्व्हियसली इथं बघता की PM दिले, PM म्हणजे पंतप्रधान, ठीक आहे ना. त्यामुळे ऑब्व्हियसली काय की ही केंद्र पुरस्कृत योजना असणार आहे. CM वगैरे असेल तर आपण ते राज्याची म्हटलं असतो, त्यामुळे काय फारसं अवघड नाहीये. सो इथं दोन्ही विधान बरोबर आहेत, म्हणजे अ आणि ब दोन्ही काय आहेत की इथं बरोबर आहेत, लक्षात ठेवा. सो 26 नंबरचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक 3 असेल. आता हा एक फार बेसिक क्वेश्चन आहे. हरित क्रांती म्हणजे की काय बघतो आपण की अन्नधान्य उत्पादन.
सोनेरी क्रांती म्हणजे की बघतो आपण की फळ उत्पादन, निळी क्रांती म्हणजे की मत्स्य उत्पादन, पिवळी क्रांती म्हणजे की तेलबिया उत्पादन. सो असा पर्याय कोणता बघतो आपण? पर्याय जो आहे तो 27चा पर्याय क्रमांक 3 असेल, लक्षात ठेवा. समजते? 27चा काही जो जोडाचा क्वेश्चन आहे त्याचा पर्याय क्रमांक 3 उत्तर असेल. ठीक आहे, इथं बघतोय आपण पुढचा क्वेश्चन आहे. आता हे वाटला जरी पॉलिटीचा क्वेश्चन तरी हा इकॉनॉमिक्सचा क्वेश्चन आहे. भारतीय संविधानातील अनुच्छेद डॉट डॉट मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा केलेली आहे आणि करेक्ट आन्सर जे आहे 28 नंबर क्वेश्चनचं ते पर्याय क्रमांक 1 कलम 112 मध्ये काय बघतो आपण की केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा केलेली आहे. नेक्स्ट बघतो आपण की खालीलपैकी कोणतं विधान सत्य आहे असे विचारले. पहिलं विधान आहे, स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावलेले उत्पन्न समाविष्ट नसते. अगदी बरोबर आहे, कारण ते कुठं असतं? ते असं तुमच्या ज्याला म्हणतो आपण की ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट मध्ये तुमचं असतं, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट मध्ये काय किती असत नाही, लक्षात ठेवा. सेकंड स्टेटमेंट आहे, स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावलेले उत्पन्न समाविष्ट असते. अगदी चुकीचं आहे तुमचं. जर पहिलं विधान बरोबर असेल दुसरं तुमचं काय की हमखास चुकीचं आहे. त्यामुळं विधान सत्य कोणतं आहे? फक्त अविधान सत्य. सो पर्याय क्रमांक 1 आहे इथं करेक्ट आन्सर असेल. नेक्स्ट, डॉट डॉट मध्ये मानवी गरिबी निर्देशकांच्या जागी बहुआयामी दारिद्र्य निर्देशकांची काही संकल्पना मांडण्यात आली होती. आता ऑब्व्हियस लक्षात ठेवा, नियोजन आयोग अहवाल गेला, त्यानंतर सुरेश तेंडुलकर समिती गेली, कारण का हे बघतो आपण की आंतरराष्ट्रीय लेवलचा काही हा इंडेक्स आहे. त्यामुळे राहिले काय फक्त 1997चा मानव विकास अहवाल आणि 2010चा मानव विकास अहवाल. लक्षात घ्यायचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. कारण का की 97ला बघतो आपण की खरं तर एक वेगळा इंडेक्स होता, HPI नावाचा इंडेक्स होता, ह्युमन पॉवर्टी इंडेक्स, ठीक आहे ना. आणि मग तो बंद करण्यात आला 2010ला. आणि नंतर आपण काय केलं की आता 2010च का, कारण पहिला मानव विकास अहवाल जो आहे तो 1990ला आला होता आणि नंतर 2010ला बघतो आपण की पहिल्या मानव विकास अहवालाला 20 वर्ष पूर्ण झाली होती आणि त्या 20 वर्षाच्या ऑकेजनमध्ये आपण काय केलं की 2010ला हा नवीन इंडेक्स सुरू केला. त्याचं नाव काय की बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक. सो थोडक्यात काय 30 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर काय की 3 नंबरचा लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढे बघतो आपण की खालील विधान विचारात घ्या म्हणजे पहिले विधान आहे, स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन नेहमीच कमी असते. बघा स्थूल म्हणजे कळते ना, ज्याला म्हणतो ग्रॉस, आणि निव्वळ म्हणजे नेट, लक्षात ठेवा. तर असं असतं का? अगदी बरोबर आहे, कारण स्थूल तुमचं नेहमी जास्त असतं, लक्षात ठेवा. कारण इथं पुढे म्हणलं बघा, स्थूल राष्ट्रीय उत्पादनामध्ये घसाऱ्याचा समावेश असतो, तर निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा काही समावेश होतो. अगदी बरोबर आहे तुमचं. तर दोन्ही विधान काय आहेत की ते बरोबर आहेत, अ आणि ब, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 त्याचं काय की करेक्ट आन्सर, लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढे बघतोय आपण की 32 नंबरचा क्वेश्चन आहे आणि इथं बघतोय आपण की 3 स्टेटमेंट आहेत की 23-24चं बजेट, आता ऑब्व्हियसली की ह्यावेळेचं बजेट अजून आलं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला 23-24च्या बजेटवरती क्वेश्चन आहे. कोणतं विधान बरोबर विचारलं? पहिलं, भरड धान्यास श्री अन्न नावाने सन्मानित करण्यात आलं, अगदी बरोबर आहे. किसान क्रेडिट कार्ड सुविधा वाढवण्यासाठी रुपये 23,000 कोटी तरतूद केली, हे थोडंसं चुकीचं वाटतं, कारण का खरं तर बजेटची तरतूद जी होती ती 13,000 कोटींची होती. आणि राष्ट्रीय पशुधन मिशन करता 1,000 कोटी तरतूद करण्यात आली, ह्याचं पण उत्तर थोडं चुकीचं होतं हे स्टेटमेंट, कारण का तरतूद जी होती जवळपास 1400 कोटींची होती, त्यामुळं मे बी थोडंसं अजून हे डाऊटफुलच आहे. पण 32 नंबर क्वेश्चनचा आन्सर जे आहे ते फक्त केवळ 1 असू शकते, म्हणजेच काय की पर्याय क्रमांक 1 असं लक्षात ठेवा.
नेक्स्ट, भारतीय लोकसंख्येच्या अभ्यासात खालीलपैकी सतत बदलणारे प्रमुख तीन घटक कोणते? याला काही अभ्यासाची गरज नाही करत. तर बघा, सतत कोणते घटक लोकसंख्येमध्ये बदलतील? ऑब्व्हियसली पहिला असेल कोणता? जन्मदर, नंतर असेल मृत्यूदर, तिसरा असेल तो स्थलांतर असेल. बघा, अर्भक मृत्यूदर आणि माता मृत्यूदर जे बघतो आपण हे काही फारसे बदलणारे घटक नसतात, दोनच तुमचे जास्त आहेत, जन्मदर, मृत्यूदर आणि की स्थलांतर. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 काय की करेक्ट आन्सर असं लक्षात ठेवा. हा एक परत बेसिक क्वेश्चन की IMFच्या 2024च्या माहितीनुसार जगातील सर्वोच्च 5 मोठ्या अर्थव्यवस्था कोणत्या आहेत? आता पर्यावरण गेलो आपण तर चीन नाही, जर्मनी असणार नाही, राहिला प्रश्न तुमचा अमेरिका. अमेरिका इथं जर अमेरिका गेलो आपण तर 2 नंबर भारत आहे, जे की असणार नाही, त्यामुळे राहिला ऑप्शन येतो तुमचा चौथा, तुमचे अमेरिका, चीन, जर्मनी, जपान आणि भारत असं काही की क्रम असणार लक्षात ठेवा. सो पर्याय क्रमांक 4 त्याचा काही की करेक्ट आन्सर असेल. पुढे प्रश्न बघा 35 नंबरचा, डॉक्टर विजय केळकर समितीचा अहवाल हा डॉट डॉटशी संबंधित आहे. आता विजय केळकर समिती खरं तर बऱ्याच गोष्टींची आपण केली होती, पण इथं जर बघतो आपण तो संबंध होईल तो अप्रत्यक्ष करविषयक सुधारणा तुमचा असेल. सो पर्याय क्रमांक 2 याचं करेक्ट आन्सर असेल. आता इथून पुढे बघतो आपण की करंट अफेअरचे क्वेश्चन सुरू होत आहेत. ठीक आहे. सो पहिला क्वेश्चन आहे, BN Goswami हे खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? त्यांचं करेक्ट उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 कला इतिहास या क्षेत्राशी संबंधित आहेत. 37 नंबर क्वेश्चन बघा, लक्षद्वीप संबंधी पुढील विधानांपैकी अयोग्य विधान कोणतं असं विचारलं आपल्याला. आपला अयोग्य विधान सांगायचं आहे आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 म्हणजे ब आणि ड. लक्षात घ्या, ब आणि ड हे दोन विधान काय आहेत की अयोग्य आहेत, बाकीचे दोन विधान कसे आहेत की योग्य आहेत. लक्षात ठेवा. 38 नंबर क्वेश्चन बघा की केंद्र सरकारच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे संघटन से समृद्धी हे अभियान चालवले जाते? सो 38 नंबर क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 ग्रामीण विकास मंत्रालय. लक्षात ठेवा. 39 नंबरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या अंतराळ संशोधन संस्थांनी भूगर्भातील पाणी सर्वेक्षण करण्यासाठी संयुक्तपणे SWOT नावाचे आंतरराष्ट्रीय उपग्रह मोहीम सुरू केले? आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे 39 नंबर क्वेश्चनचं ते पर्याय क्रमांक 1 नासा आणि CNES. लक्षात ठेवा. 40 नंबरचा क्वेश्चन बघा, अन्न कचरा निर्देशांक अहवाल 2024 डॉट डॉट यांनी प्रस्तुत केला आणि याचं करेक्ट आन्सर जे ते पर्याय क्रमांक 1 संयुक्त राष्ट्रसंघ पर्यावरण कार्यक्रम. लक्षात ठेवा. 41 नंबरचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन असा आहे की the Indian Navy at 75 reminiscing the voyage या पुस्तकाचे काय की लेखक कोण आहेत? आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 कमोडोर रणजित रॉय त्याचं काय की करेक्ट आन्सर आहे. 42 नंबरचा क्वेश्चन बघा, पुढीलपैकी कोणी पुंज क्वांटम कण या शब्दाची काय की निर्मिती केली आहे? आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 मार्क रीड असं त्याचं उत्तर आहे. 43 नंबर क्वेश्चन बघा, आफ्रिकन युनियनचे गीत अँथम कोणते आहे असा तो प्रश्न आहे. याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 let us all unite and celebrate together असं त्याचं काय की ते अँथम लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर 44 बघा, मालदीव विषयी खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे असं विचारले आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 लक्षात ठेवा, अ त्यानंतर ब आणि त्यानंतर ड, अधिकृत भाषा अरेबिक आहे, हे काय की चुकीचं विधान आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. 45 क्वेश्चन बघा, पुढीलपैकी कोणती किंवा कोणत्या साहित्यकृती जॉन फॉसे यांच्या आहेत असं विचार आपला, आणि करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 1, अ ब आणि क, म्हणजे तिन्ही पण त्यांच्या काय आहेत की ह्या कलाकृती आहेत, लक्षात ठेवा. 46 नंबरचा क्वेश्चन आहे की भारतातील शहरांचे 3D नकाशे तयार करण्यासाठी सर्वे ऑफ इंडियाने कोणत्या कंपनीसोबत करार केला आहे? याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3, जेनेसिस इंटरनॅशनल त्या कंपनीचं नाव, लक्षात ठेवा. 47 नंबरचा क्वेश्चन आहे, पुढीलपैकी कोणत्या जोड्यांमध्ये शहरांची नावे आणि तेथील क्रिकेट खेळणाऱ्यांची नावे योग्य जोडलेली आहेत? आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 1, अ ब क ड, म्हणजे ग्रीन पार्क स्टेडियम कानपूर बरोबर आहे, त्यानंतर होळकर स्टेडियम इंदोर बरोबर आहे, त्यानंतर M A Chidambaram stadium Chennai बरोबर आहे आणि DA Chinnaswamy stadium Bengaluru हे देखील आहे की बरोबर, लक्षात ठेवा. सो 47 बघतो की आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 असेल. 48 नंबरचा क्वेश्चन बघा, उस्ताद रशीद खान यांचे घराणे कोणते होते असं विचारले. यांचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3, रामपूर सहसवानी त्यांचं काही घराणे, लक्षात ठेवा. 49 नंबरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याने दारिद्र्य निर्मूलनासाठी अरुणोदय 2.0 ही योजना सुरू केली आहे? यांचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4, आसाम राज्याने काय किती योजना सुरू केली, लक्षात ठेवा. आणि 50वा क्वेश्चन आहे करंट अफेअर्स मध्ये तुमचा, तो आहे सूर्यकिरण या हवाई कसरती करणाऱ्या गटाचे बोधवाक्य काय विचारले. बोधवाक्य जे आहे ते पर्याय क्रमांक 1, सदैव सर्वोत्तम यांचं काय की बोधवाक्य, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. तिथं आपले करंट अफेअर्सचे क्वेश्चन संपलेले आहेत. नेक्स्ट बघतोय आपण की पुढचा जो पार्ट आहे तो आता पॉलिटीचे क्वेश्चन्स आहेत. पहिला क्वेश्चन बघा, भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे असं विचारले. यांचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 2, म्हणजे अनुच्छेद 168. तर पर्याय फार सोपा होता, कारण का कलम 22 आणि कलम 25 तर आपोआप तुमचं एलिमिनेट झालं होतं आणि माहिती की 380 पर्यंत जाणारच नाही तुमचं. सो याचं उत्तर आहे की पर्याय क्रमांक 2 असेल. नेक्स्ट, राज्याच्या महाधिवक्त्यांची निवड करण्याचा अधिकार कोणाला तुमचा? त्याचं उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2, राज्यपाल काय करतील की महाधिवक्त्यांची निवड करतील. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही विधिमंडळ आहे असं आपल्याला विचारलंय आणि हा पण फार सोपा पर्याय होता. बघा, आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश, प्रत्येक ग्रुपमध्ये एक तरी असं राज्य आहे. एक्झाम्पल बघा, केरळ आहे जे कधीच तुम्ही ऐकलं नसेल. इथं बघतो आपण गुजरात आहे, तुम्ही कधीच ऐकलं नसेल, किंवा आसाम, ओडिशा कधीच ऐकलं नसेल तुमचं. याच्यामध्ये बघतो आपण की त्रिपुरा जे तुम्ही कधीच ऐकलं नाही. एकच तुमचा ऑप्शन असा की जे तुम्ही नाव काय की कधी ना कधी कुठेतरी ऐकली असतील, लक्षात ठेवा. 54 नंबरचा क्वेश्चन बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य आणि केंद्र शासित प्रदेशाची राज्यातील जागा आहे की वाटपाची तरतूद केली? फार सोपा क्वेश्चन आहे. 54 मध्ये क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4, चौथी अनुसूची, लक्षात घ्या. पुढे 55 नंबर क्वेश्चन बघा, कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये ग्रामसभेला परत सोपा क्वेश्चन आहे, संविधानिक दर्जा प्राप्त झाला? पर्याय क्रमांक 3, 73वी घटना दुरुस्ती. 56 क्वेश्चन बघा, भारतीय संसदेतील सॉरी संसदेबाबत खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? पहिलं विधान बघा, स्वातंत्र्यानंतरची तात्पुरती संसद ही एक सदनी होती, अगदी बरोबर आहे, कारण त्यावेळेस बघतो आपण की लोकसभा राज्यसभाचे दोन सभागृह नव्हते. दुसरं, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा अमेरिकन सिनेटच्या सदस्याप्रमाणे असतो, अगदी बरोबर, 6 वर्ष कार्यकाळ तुमचा असतो. त्यामुळं अ आणि ब हे दोन्ही विधान काय आहेत की बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 3 इथं बरोबर आन्सर आहे. 57 नंबर क्वेश्चन बघा, घटनेतील अनुच्छेद 154 प्रमाणे घटनेने राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे सोपवले आहेत? त्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 राज्यपाल, लक्षात ठेवा. पुढं, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक खालीलपैकी कोण करतं? अगेन राज्याचे राज्यपाल. I guess मला राज्यपालांच्यावरती हा चौथा क्वेश्चन असेल तुमचा, ठीक आहे ना. सगळे क्वेश्चन एकाच व्यक्तीवर विचारून टाकले त्यांनी, ठीक आहे. नेक्स्ट 59, म्हणजे एक जरी टॉपिक केला तर तुम्हाला 4-4 क्वेश्चन तुमचे आले असते. घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे? याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 1, कलम जे आहे ते कलम 215, व्यवस्थित लक्षात ठेवा. नंतर 60 नंबर क्वेश्चन बघा, मुन्शी अय्यंगार सूत्र कशाशी संबंधित आहे? तर हे जे सूत्र होतं ते भाषा समस्येशी होतं की हिंदीला राजभाषा करायची नाही या संदर्भात काही सूत्र लक्षात ठेवा. नंतर 61 नंबर क्वेश्चन बघा, भारतीय संविधानात खालील अनुच्छेदानुसार निर्वाचन आयोगाच्या, ऑब्व्हियसली फार सोपा क्वेश्चन आहे की इलेक्शन कमिशनचा आहे की कलम कोणता आहे, कलम कोणता आहे ते अनुच्छेद 324 लक्षात ठेवा. पुढं, भारतातील पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त कोण होत्या? याचं करेक्ट आन्सर जे आहे ते VS Ramadevi, option क्रमांक 2 लक्षात ठेवा. पुढं, राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात पंचायत राज्याशी संबंधित असलेल्या जिल्हा पंचायत, ग्रामसभा, मध्यस्तर, गाव इत्यादी शब्दांच्या व्याख्या दिलेल्या आहेत? त्यांचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 243 लक्षात ठेवा. दोन विधान आहेत. पहिले विधान बघा, सध्या भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये 22 भाषा आहेत, अगदी बरोबर. पुढं, त्यापैकी कोकणी आणि नेपाळी या भाषांचा समावेश 92व्या घटना झाला 2003च्या, हे मात्र विधान काय की चुकीचं आहे. 92व्या घटना बघतो आपण की बोडो, डोगरी, मैथिली, संताई या 4 भाषा इन्क्लूड केला, यांचा याच्यामध्ये काही संबंध नाही. त्यामुळं विधान कोणतं योग्य आहे तर फक्त एक अ विधान काही याच्यामध्ये बरोबर आहे, लक्षात ठेवा. 65 नंबर क्वेश्चन बघा, हे पण फार सोपा क्वेश्चन आहे. ग्रामपंचायतीचे संघटन हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात आहे? अनुच्छेद तुमचा काय की 40, DPSP चा काय की हा 40वा आर्टिकल असं लक्षात ठेवा. ओके, इथं आपले काय की पॉलिटीचे क्वेश्चन संपलेले आहेत. आता पुढचे जे आहेत ते आपले सायन्सचे क्वेश्चन्स आहेत. बघा, फार सोपा क्वेश्चन आहे. ब्रॉन्झ हा खालील धातूंचा मिश्र धातू आहे, तर Cu आणि Sn म्हणजे कॉपर आणि टीन लक्षात ठेवा. हे टीन आहे, टीनचा फॉर्म्युला काय असतो Sn असतो, लक्षात ठेवा. पुढं, रासायनिक उद्योगामध्ये झिओलाइटचा उपयोग कुठं होतो? आता झिओलाइट थोडासा अवघड क्वेश्चन आहे, पण याचा उपयोग लक्षात ठेवा की जो उपयोग आहे तो उत्प्रेरक किंवा कॅटलिस्ट मध्ये वापर होतो. तर पर्याय क्रमांक 1 की करेक्ट आन्सर असेल. पुढं, 100% अभिक्रिया आणि पुनर्प्राप्ती लक्षात घेऊन फॉर्माल्डिहाइडच्या म्हणजे HCHO 2 मोल पासून किती ग्रॅम हायड्रोजन शकतील? बघा, फॉर्माल्डिहाइडच्या 1 मोल पासून तुम्हाला 1 ग्रॅम हायड्रोजन मिळतील. तर 1 ग्रॅम म्हणजे हायड्रोजनचे 2 मोलिक्युल्स म्हणजे काय की तुमचे 2, हे 2 झालं. आणि दुसरं आपण बघतोय की इथं टोटल तुमचे 2 म्हणजे टोटल 4 ग्रॅम तुमचे, हे आपण वाटतं नंतर घेऊ तुमचं, त्याचं उत्तर जे असेल ते 4 ग्रॅम असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे. सो टोटल पर्याय क्रमांक 3 असेल की करेक्ट आन्सर असेल. बघा, हिरवे शैवाल फार सोपा आहे याच्यामध्ये, ते असेल ते स्पायरोगायरा असेल. तपकिरी शैवाल जे असेल तुमचं सरगॅसम तुमचं असेल. 2 तुम्हाला तुमचं उत्तर निघतं. हिरवे शैवाल म्हणजे अ साठी 3, अ साठी 3 कुठे येतं, एकच ऑप्शन बघा, अ साठी 3, नंतर ब साठी काय असणार आहे की 1 असेल तुमचं, अगदी बरोबर तुमचं. ठीक आहे ना, एकच मिनिट, ब साठी 1, त्यानंतर क साठी 4, लाल शैवाल म्हणजे तुमचं काय की पॉलिसायफिन आहे तुमचं, आणि ड साठी 2. बस तुम्हाला एक जरी माहिती असतं तुमचं उत्तर काय की आपोआप इथं निघून जातं. सो 69 नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर काय की पर्याय क्रमांक 3, लक्षात ठेवा. पुढं 70 नंबर क्वेश्चन पण सोपा आहे, फळ पिकवणारे संप्रेरक कुठला आहे ते इथिलीन, लक्षात ठेवा. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3. नंतर वनस्पतीवरचे रोग सांगितला, 71 नंबरचा क्वेश्चन आहे. इथं बघा, याचं करेक्ट आन्सर जे 71चं ते पर्याय क्रमांक 3 आहे, म्हणजे गव्हाची सुटी काजळी याचं करेक्ट आन्सर जे आहे ते उस्टालिगो आहे. त्यानंतर गव्हाच्या खोडावरील तांबेरा याचं करेक्ट आन्सर जे आहे ते पक्सिनिया, लक्षात ठेवा. आणि मग त्यानंतर बघतो आपण की पुढं भुईमुगाच्या पानावरील टिक्का हा तुमचा बघतो आपण की पॅरासोरेंटम, आणि त्यानंतर हळदीच्या पानावर टिपका बघतो आपण की ट्राफिना म्युक्युलस तुमचं, हे जे आहे ती करेक्ट आन्सर आहे. सो 71 नंबरचं करेक्ट आन्सर आहे की पर्याय क्रमांक 3. 3 विधान आहेत. सोलार PV तंत्रज्ञानामध्ये सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे सरळ विद्युत ऊर्जेत रूपांतर होते, अगदी बरोबर. सोलार औष्णिक तंत्रज्ञानामध्ये सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे उष्णतेत रूपांतर होते, अगदी बरोबर. आणि जैविक पदार्थामध्ये फक्त नायट्रोजन असतो, चूक, लक्षात ठेवा. त्यामुळे याचं काय असेल की करेक्ट आन्सर जे आहे ते करेक्ट आन्सर काय असेल की म्हणजे पर्याय क्रमांक मला वाटते 2 बरोबर आहे, लक्षात ठेवा. बरोबर, बरोबर आणि चूक, लक्षात ठेवा. 72 नंबरचं काय की उत्तर बरोबर जे आहे पर्याय क्रमांक 2 असं लक्षात ठेवा. 73 नंबर क्वेश्चन बघा, दट्ट्या पुढे मागे हलवून द्रव असलेल्या सिलेंडरमध्ये कोणत्या प्रकारचे तरंग निर्माण होतील? ऑब्व्हियसली फार सोपं उत्तर आहे, अणुतरंग निर्माण होतील, लक्षात ठेवा. त्याला आपण म्हणतो लॉन्जिट्युडनल व्ह्यूज. फार सोपा क्वेश्चन लक्षात ठेवा 73 नंबरचा. 74 नंबरचा क्वेश्चन बघतोय आपण. हा पण फार तुम्ही जर पुस्तक व्यवस्थित असेल तर हा तुमच्या स्टेट बोर्डमध्ये पण क्वेश्चन दिलाय की विद्युत चुंबकीय वर्णपटामध्ये दृश्य प्रकाशाच्या तरंगलांबीची व्याप्ती किती असते? उत्तर काय याचं? पर्याय क्रमांक 4, 400 nm ते 700 nm त्याचं काय करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट 75 नंबर क्वेश्चन बघा, सस्तन प्राण्यांची लक्षणे खालील प्रमाणे असतात. पहिला अंगावर केस, बरोबर आहे अगदी. हृदयाला 3 कप्पे, चूक, हृदयाला काय पाहिजे तुमचे 4 कप्पे पाहिजेत. नंतर मादीमध्ये स्तनग्रंथी, बरोबर आहे. काही सस्तन प्राणी अंडी घालतील, अगदी बरोबर तुमचं. सो अ, क आणि ड ऑप्शन कुठे तुमचा? ऑप्शन नंबर 4, अगदी बरोबर, ठीक आहे ना. नेक्स्ट, पायसेस या वर्गामध्ये मासे म्हणतात कारण पुढं अ ते पूर्णतः जलीय जीवनामध्ये रूपांतरित झालेत, बरोबर. त्यानंतर त्याचे 3 कप्पे, परत चुकलं, 3 नाही 2 कप्पे, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. शीत रक्ताचे असतात, अगदी बरोबर. खवले असतात, अगदी बरोबर तुमच्या. परत तुमचं काय असेल की अ क ड, अ क ड कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 त्याचं काय की करेक्ट आन्सर असेल. नेक्स्ट, हायड्राच्या नेमॅटोब्लास्ट मध्ये सापडणाऱ्या विषाचं नाव, थोडासा ट्रिकी क्वेश्चन आहे, याचे उत्तर जे आहे तुम्ही जर बघाल इथं बघा टॉक्सिन, हिप्नोटॉक्सिन नावाचं काही की त्यामध्ये विष असतं, लक्षात ठेवा. पुढं खालीलपैकी कोणती लस त्वचेच्या थरामध्ये देतात? लक्षात ठेवा, फार इंटरेस्टिंग उत्तर आहे, याचं उत्तर आहे BCG. टीबीची लस जी असते ती त्वचेच्या थरात देतात. म्हणजे बघतो आपण की त्या लसीचा तुमच्या दंडावरती काही एक चट्टा बनवतो, लक्षात ठेवा. एक असते. त्यानंतर मला वाटते अजून रेबीजची पण जर लस असेल तर ती पण I guess तुमची त्वचेखाली देतात I guess, ठीक आहे ना. नेक्स्ट, बायोमेडिकल कचरा रंगीत कोडेड पिशवीमध्ये भरून वेगळा केला जातो आणि सुरक्षितपणे विल्हेवाट लावली जाते. कोणती रंगीत कोडेड पिशवी मानवी शारीरिक कचऱ्याचे वापरली जाते? लाल, पिवळी, निळी आणि पांढरी. आता ह्याचं उत्तर थोडं कन्फ्युजन आहे, कारण मानवी शारीरिक कचरा जो आहे म्हणजे ह्युमन ॲनाटॉमिकल वेस्ट जो आहे त्यासाठी लाल पिशवी पण वापरतात आणि पिवळी पिशवी पण वापरतात साधारणतः लक्षात ठेवा. कारण मेडिकल सायन्स बघतो आपण की लाल पिशवीमध्ये खास करून इन्फेक्टेड जे ऑर्गन्स असतील ना ते लाल पिशवी ठेवतात आणि बॉडी फ्लुइड जे असतील म्हणजे ज्याला म्हणतो की म्युकस असेल किंवा रक्त वगैरे तुमचं असेल ना ते पिवळ्या पिशवीत ठेवतात. त्यामुळं आता याचं बघूया आयोग आन्सर काय देते, पण शक्यतो लाल पिशवी ह्याचा आन्सर येऊ शकते, पर्याय क्रमांक 1. पुढं आहारातील प्रथिनांची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत ठरते? अगदी सोपं, हा क्वेश्चन रिपीट झाला आहे, तुम्हाला माहिती असेल. तुम्ही जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघितले असेल तुम्हाला कळेल की हा क्वेश्चन रिपीट आहे. क्वेश्चन उत्तर काय याचं? क्वाशिओरकोर हे काय की करेक्ट आन्सर लक्षात ठेवा. आता हा ठीक आहे, आपले मला वाटते जीएस चे क्वेश्चन संपलेत. हे जे मॅथ्स रिडिंगचे क्वेश्चन आहेत त्यांचा आपण काय करू सेपरेट व्हिडिओ बनवू, त्यामध्ये तुम्ही उत्तर चेक करू शकताय. या बघितलेल्या उत्तरांमध्ये तुमचा काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर मेन्शन करा. नजर चुकेला आमच्याकडून चुकून एखादं उत्तर चुकलं असेल तर जरूर ते करेक्ट करा. आपण त्याला काय की कमेंट तुमच्या पिन करून ठेवू. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना व्हिडिओ काय करा की शेअर करा. Thank you very much मित्रांनो.